या जे घरं दिसतात याच्या पाठीमागून असं पूर्णपणे घराला वेढा देऊन या बाजूने आमचं निघलं. हा कोरी शिवेवरचा परिसर आहे, याला शिरकांडे ओढा म्हणतात. रात्री 11 वाजता साधारण या ओढ्याला अतिशय प्रमाणात मोठ्या प्रमाणात पाणी आलं. त्याच्या अगोदर थोडा सोसाट्याचा वारा सुटला होता, खूप प्रचंड वारा सुटल्यामुळं माणसांची खूप धावपळ झाली आणि रात्री 11 वाजता साधारण इथं खूप मोठ्या प्रमाणात पाणी आलं. या इथं एक छोटासा पूल तयार केला जाण्या येण्यासाठी, त्याला पाणी अटकून आणि हा जो ओढा आहे या ओढ्याला खूप झाडं झुडपं झालेली आहे, त्याच्यामुळं पूर्ण क्षमतेने याच्यामध्ये पाणी बसत नाही. आणि हायवेचा जो पूल आहे मुळात तो पुलाची क्षमता पाणी वाहून आणण्याची खूप कमी आहे. तिथं मोठ्या प्रमाणातला काहीतरी नळ्या वगैरे पाहिजे होत्या, पण त्या प्रमाणात टाकलेलं नसल्यामुळं त्याच्यातून वरतून येणारं पाणी त्याच्यात बसत नाही. ते पाणी हायवेच्या पलीकडं तुंबल्या गेलं आणि ते पाणी काही रस्त्याच्या पलीकडच्या बाजूनं पलीकडच्या बाजूनं घुसलं आणि तिकडून आमच्या घराच्या या जे घरं दिसतात याच्या पाठीमागून असं पूर्णपणे घराला वेढा देऊन या बाजूनं आमचं निघलं. आमचे जनावरं, आमचं बऱ्याचशा मोठ्या प्रमाणात इथं नुकसान झालं. रात्रभर आम्ही आमचे जनावरं, जनावराचा चारा, आमचा जनावराचा जवळजवळ 30-35 टेलर शेणखत होतं, ते शेणखत आणि आमचे मोठे बंधू त्यांच्या घराचं काम चालू होतं, त्यांच्या जवळजवळ 4 वाळूचे डंपर होते पडलेले तिथं, ते पूर्णपणे वाहून गेलेले. मुळात हायवेच्याच नळ्या, जो हायवे आहे ना आपला, तिथंच पाणी वाहून आणण्याची क्षमता कमी आहे, त्याच नळ्या छोट्या आहे, त्याच्यामुळं रोडच्या पलीकडंच पाणी तुंबल्या जातं. जर तो पूल जर मोठा असेल तर जे पाणी वरतून येतं ते आहे त्या स्पीडनं निघून जाईल आणि पाणी तुंबणार नाही. पाण्याची निघून येण्याची क्षमता कमी असल्यामुळं पाणी जास्त प्रमाणामध्ये तुंबतं आणि तुंबल्यानंतर ते एकाच वेळेस ज्यावेळेस वरून चालू होतं ते एकाच वेळेस खाली यायला सुरुवात होती आणि मग त्याची इकडे क्षमता कमी असल्यामुळे ते पूर्णपणे पांगलं जातं ते पाणी. हा आम्हाला आता हे दुसरा तिसरा अनुभव आहे त्याचा.
त्या ठिकाणी रात्री कुणी वाहून गेलं का काय?
हा, रात्री आम्ही इथं होतो, पण साधारण 11 वाजता आम्हाला असं कळलं बाबा बाहेरच्या लोकांकडून का 2 जण डीमार्टचे कर्मचारी होते कोणीतरी, ते रस्ता ओलांडत असताना त्यांना पाण्याचा अंदाज आला नाही आणि ते रस्ता ओलांडत असताना ते पाण्यामध्ये पडले, पाण्याचा प्रवाह रोडवर जास्त प्रमाणात असल्यामुळं, आणि त्याच्यातला एक जण या पाण्यामध्ये वाहिला आणि एक जण वाचला असा बातमी आम्हाला समजलेली.
हो.
हा शिरकांडे ओढा म्हणून याचं नाव आहे.
श्रीखंडे ओढा.
ओढा हा.
आणि मग तो एक जण वाचला आणि दुसरा जण अजून सापडला का नाही?
अजून एका शोध मोहीम चालू आहे ना, आता तुम्ही आले ना ते लोक शोध मोहीम करतात अजून ते.
हो, शोध मोहीम चालू आहे अजून.
हो, अजून चालूच आहे. त्याचं लोकेशन एवढ्या वेळ कुठेतरी दाखवतंय, सकाळपासून ते इथंच फिरतायत.
अच्छा.